नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी सारखं समोर आहे स्वतःच्या व्यक्तित्वाचण जडणघडण या पद्धतीनं एका एका मर्यादेमध्ये सरिता काकू आणि अमृता वहिनीही एका मॅच्युरिटी मध्ये हे सगळं समजून घेतात पण मला नेहमी एक प्रश्न कुटुंबातला घटक म्हणून पडतो की एका उमलत्या वयात हे तर सगळं दिविजाच्या कानावर पडतच असेल तिने स्वतःला त्याच्यामध्ये सांभाळून घेतलं त्या, त्या बाबतीत आई आजी बाबा यांच्याशी काही संवाद असतो का, का। आणि तिला कशा पद्धतीने प्रश्न पडतात आणि एक पिता म्हणून तुम्ही त्याचं उत्तर कसं खरं म्हणजे मी गमतीने नेहमी असं म्हणतो की आमच्या घरी सगळ्यात मॅच्युअर कोणी असेल तर दिवीज आहे कारण आता तिचं वय पंधरा आहे पण या वयामध्ये जी प्रगल्भता तिच्यामध्ये आहे म्हणजे आपण बघितलं असेल की आत्ता मी मुख्यमंत्री जेव्हा बनणार किंवा सगळं चालू होतं माध्यमांना माध्यमांनी तिला प्रश्न विचारले आणि अर्थात अशा वेळेस अनेक वेळा क्रूर प्रश्न विचारले जातात अडचणीत येणारे प्रश्न विचारले जातात पण तिला प्रश्न विचारला की तुला काय वाटतं तुझे, तुझे? वडील होतील का ते मुख्यमंत्री होणार आहेत का तुम्ही सांगितलं जो होईल तो महायुतीचा होईल आणि नेते ठरवतील तो मुख्यमंत्री होईल तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी प्रगल्भता तिच्यामध्ये आहे तिला यातलं अंतर समजतं आणि तिला हे माहिती आहे की अशा प्रकारे राजकारणामध्ये टार्गेट केलं जातं कधी अधवा तद्वा बोललं जातं त्यामुळे मला असं वाटतं की ती मॅच्युरिटी त्याच्यामध्ये एक प्रकारे उपजतच आली किंवा ती तिने स्वतः एकवायर केली फार काही के आम्ही कोणी मी किंवा आईनी किंवा अमृतानी तिला समजवलं शिकवलं असं नाही आहे तर अनेक वेळा मुलं कशा प्रकारे ती एकवायर करतात तशी एक्वायर केली खूप आशेदायक गोष्ट आहे याचा अर्थ फडणवीसांच्या कुटुंबात तिसरी पिढी आता नेतृत्वासाठी सिद्ध व्हायला लागली असं म्हणायला याचं एक तुम्हाला सांगतो की तिला यायचं असेल तिने जरूर यावं पण माझा स्वतःचा समज असा आहे की फडणवीसांच्या कुटुंबात राजकारणामधला शेवटचा <laughs> ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद